चांदवड नगर परिषदमधील थेट नगराध्यक्ष पदासाठी घोडके नगर येथील सुशिक्षित सुसंस्कृत उमेदवार कैलास सोनवणे इच्छुक म्हणून करणार आहेत उमेदवारी. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वीकडेच इच्छुक उमेदवारांची धावपळ सुरू झाली आहे. त्याचप्रमाणे चांदवड थेट नगराध्यक्ष पदासाठी एसी प्रवर्गातून टेक त्याचप्रमाणे चांदवड थेट नगराध्यक्ष पदासाठी एस सी प्रवर्गाच्या जागेसाठी उमेदवारांची मोठ्या प्रमाणात धावपळ आहे. त्याचप्रमाणे चांदवड शहरातील घोडके नगर येथील कैलास सोनवणे हे गेल्या चाळीस वर्षांपासून नेमिनाथ जैन विद्यालय या संस्थेत हजारो विद्यार्थ्यांना घडवले. त्यामुळे त्यांचा चांदवड शहराशी चांगल्या प्रमाणात नागरिकांशी अनुभव परिषद असल्यामुळे ते नागरिकांच्या म्हणण्यानुसार ही निवडणूक लढवत आहे. तरी नागरिकांनी मला या आलेल्या संधीचा एक वेळेस लाभ द्यावा, मी तुमच्या शब्दाचा ऋणी राहील व चांदवड शहरातील संपूर्ण कामाची दखल घेतली जाईल. या संदर्भात त्यांनी Dj Maharashtra न्यूजला अधिक माहिती दिली.
महाराष्ट्रामध्ये हो घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिल्हा परिषद गट असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, या निवडणुकीचे सध्या आता सर्वत्र वारे वाहू लागले आहे आणि त्याची पडझड ही प्रत्येक गावात, शहरात ही वाजत आहे. त्या अनुषंगाने मी चांदवड येथील घोडके नगर या श विभागामध्ये आलेलो आहोत आणि या विभागामधून एक इच्छुक म्हणून थेट चांदवड नगर परिषद अध्यक्ष या संदर्भामध्ये त्यांनी इच्छुक म्हणून उमेदवारी करणार आहे. मी त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही चांदवड नगर परिषदेच्या ज्या थेट नगराध्यक्ष पदासाठी जी निवडणूक लढवत आहात, काय सांगाल?
मी कैलास सखाराम सोनवणे, घोडके नगर इथल्या रहिवासी असून मी श्री नेमिनाथ जैन विद्यालयात चाळीस वर्षापासून सर्व्हिस केलेली आहे. या सर्व्हिसमध्ये मी विद्यार्थी दशेपासून तर वयस्कर गटापर्यंत सर्वांशी माझा संपर्क आलेला आहे. या संदर्भात मी सर्व जनता यांच्याशी माझा चांगला संपर्क आलेला आहे.
यानंतर तुम्ही अगोदर कुठं निवडणूक लढवली किंवा कुठं काही नगर परिषद असेल किंवा जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती गण असेल, अशी कुठं निवडणुका केल्या?
मी सन दोन हजार बारामध्ये जिल्हा परिषद चांदवड या गटामध्ये निवडणूक लढवलेली आहे. तसेच Merchant bank, Chandwad merchant bank येथे दोन वेळेस निवडणूक लढवलेली आहे.
तुम्ही आता कुठल्या पक्षाकडून काही काम करता का? काही कुठल्या कोणाकडून निवडणूक लढवणार आहे?
मी उमेदवारी करणार आहेत ही फक्त जनतेच्या म्हणण्यानुसार मी उमेदवारी करणार आहे. ज्या पक्षाकडनं मिळेल त्या पक्षाकडनं मी उमेदवारी करणार आहे.
सर, तुम्ही आता थेट नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक करताय हे या पाठीमागची तुमची नगर परिषद चांदवडच्या संदर्भामध्ये काय संकल्पना राहणार आहे?
सु सर्वात महत्त्वाचं सुरुवातीला चांदवडमधील रस्ता, चांदवडमधील गटारी, चांदवडमधील पाण्याची व्यवस्था, घाण कचरा या संदर्भात प्रमुख मागण्यासाठी मी प्रयत्न करणार असून चांदवडमध्ये जो बाजारतळ आहे या ठिकाणी जो हायवेला भरतो त्याच्यासाठी सुद्धा तो कसा जास्त
चांगल्या ठिकाणी.
चांगल्या ठिकाणी भरेल आणि लोकांना त्याच्यापासून त्रास होणार नाही यासाठी मी प्रयत्नशील राहील.
त्याचप्रमाणे या ठिकाणी जे घोडके नगरमधील जो रहिवासी आहे ते शिक्षक आहे. नेमिनाथ जैन हायस्कूल ही चांदवडमधील आगाजील हायस्कूल आहे. तिथे त्यांनी काही हजारो विद्यार्थ्यांना शिकवलेलं असेल, हजारो विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलेलं असेल. मात्र त्यांनी जिल्हा परिषद गटात देखील, चांदवड मर्चंट बँकेत देखील अशी दोन दोन ठिकाणी निवडणुका लढवलेल्या आहे. त्यांचा चांगला तगडा अनुभव जनतेशी आहे. त्या संदर्भात त्यांनी या ठिकाणी सांगितलं की मी चांदवड शहरातील राहिलेले कामांचा सगळा लेखाजोखा हा जो असेल तो मी त्यांची करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल असे त्यांनी या ठिकाणी सांगितलेले. म्हणून त्या ठिकाणचा त्यांनी जो आढावा आहे तो दिला आहे. Dj Maharashtra News साठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या बघण्यासाठी Dj Maharashtra News ला सबस्क्राईब व लाईक करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.